नमस्कार मैत्रिणींनो, कमी तेलाची आणि लाल तिखटाची चवीची मस्त पौष्टिक आळू वडी पाहूया आणि अतिशय कमी तेल लागतं याला. तर सगळे कंटेंट मी इथे दिल्याचे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देणार आहे. डाळीचं पीठ, लाल तिखट, ओवा, धणे जिरे पूड आणि चिंच आणि गुळाची जी माझ्याकडे हे चटणी आहे ती मी घालते याच्यामध्ये. तीळ, मीठ आणि हे घालून छान असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं, जसं आपण रेग्युलर आपल्या आळूवडीला मळतो त्याप्रमाणे. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही. आणि मस्त त्याच्यामध्ये अशी बारीक चिरून कोथिंबीर टाकायची आणि पानांचे देठ काढून ती पानं थोडीशी अशी छान लाटून घ्यायची आणि त्याच्यावर सगळ्या पीठ असं छान एकावर एक 3 किंवा 4 पानं जास्तीत जास्त लावायचे, म्हणजे मग ते ते छान असे शिजतात. तर या पद्धतीने करून ह्या अशा वड्या स्टीलच्या कढईवर किंवा तुमच्याकडे स्टीमर असेल तर त्याच्यावर तुम्ही ठेवून 15 ते 20 मिनटं छान अशा मंद आचेवर वाफवून घ्यायच्या, म्हणजे लो टू मिडियम हीटला, जास्त हीटला पण नाही आणि जास्त लो हीटला पण नाही. त्या पद्धतीने छान अशा वाफवून घ्यायच्या आणि त्या थंड झाला की कट करून घ्यायच्या आणि तळायच्या नाही त्या, ते तव्यावर असं थोडंसं तेल घालायचं आणि कट केलेल्या वड्या त्याच्यावर अशा छान एक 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 अशा पसरवायच्या. एका बाजूने शेकल्या गेल्या की दुसऱ्या बाजूने परत शेकायच्या. याच्यामुळे तेलही कमी लागतं आणि आळूवड्यांमध्ये जे कंटेंट असतं आळूच्या पानांमध्ये ते आपण तळल्यामुळे ते बर्न होऊन जातं. खायला ती छान क्रिस्पी आणि क्रंची लागते, पण ते कंटेंट बर्न झाल्यामुळे ते आळू वडी खायचा उपयोग काही नाही ना, म्हणून ह्या पद्धतीने करा. आणि गावखेड्यामध्ये तसंही तेलाचा वापर कमी करतात, तर बऱ्याचदा पितरांना तिकडे जर अशा वड्या केल्या तर ह्या पद्धतीने तव्यावर अशा छान भरपूर तेल टाकून शेकवून घेतात आणि गरम गरम वाढतात. तर या पद्धतीने नक्की करून पहा, खूप सोपी आणि इझी आणि फटक्यात होणारी रेसिपी आहे. जे फक्त पिठामध्ये मिक्स करून टाकायचं, रोल करायचा, वाफवून घ्यायचं आणि कट करून ह्या पद्धतीने एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने अगदी 5 ते 6 मिनिटांमध्ये छान शेकलं. तर करून पहा आणि पौष्टिक कंटेंट ठेवून ती आळू वडी खाऊन पहा.